हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना मी राजमाची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी मी राजमा हा कुकरला उकडून घेतलेला आहे. पहा, रात्रभर पाण्यात भिजून ठेवला होता. हे पहा, रात्रभर पाण्यात भिजून ठेवला आणि सकाळी मीठ टाकून असा शिजवून घेतलेला आहे कुकरच्या दोन शिट्ट्या होईपर्यंत. तर एकदम असा मऊसूत शिजलेला आहे. हे पहा, हे पहा किती छान असा मऊसूत शिजलेला आहे. आता आपण त्याच्या वाटणाची तयारी करूया. वाटण करून घ्यायचंय आपल्याला आणि झटपट होणारा हा राजमा आहे, पण चवीला पण एकदम छान लागतो. हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे मी, भरपूर असा लसूण घेतलेला आहे, नऊ दहा पाकळ्या मी लसूण घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे. आपण राजमा शिजताना पण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यानुसार मीठ घालायचं. आणि ही कोथिंबीर पण घालायची वाटणामध्ये. आता हे पहा, मी याचं वाटण करून घेतेय. हे पहा, मी छान असं बारीक एकदम असं वाटण करून घेतलेलं आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, कढई गरम झालेली आहे. मी त्याच्यात एक चमचा तेल पण घालून घेतले. आता तेल असं छान गरम होऊन घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे. जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. छान असा तडका बसला पाहिजे आपल्या भाजीला मध्ये. हे पहा, मोहरी आता तडतड करायला लागलेली आहे. कढीपत्ता घालायचा आहे, लसूण घालायचा ठेचलेला तीन चार पाकळ्या, थोडासा हिंग घालू. लसूण बघा असा छान वास सुटलाय लसणाचा. आता त्याच्यामध्ये मसाले घालूया. हा कांदा लसूण मसाला आहे, हा माझा घरचा मसाला आहे, आणि हळद. आता छान आपले शिजलेला हा राजमा घालून घ्यायचा आहे.
हे पहा, छान मसाल्यात परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर रस्सा करायचा नसेल ना तर असं म्हटलं तरी डब्याला पण आपण देऊ शकतो, सुकी भाजी म्हणून, लपथपीत भाजी म्हणून. हे पहा, पण आहे ना मी आता आज रस्सा करणार आहे. आता हे वाटण केलेलं घालून घ्यायचे. हे आपण पहिलं भाजलंच होतं, त्यामुळं काय गरज नाही परतायची. आता आपल्याला थोडा रस्सा करायचा आहे, अजून पाणी घालूया, कारण मी भाकरीबरोबर खाणार आहोत आम्ही, त्यामुळे रस्सा असा छान लागतो बाजरीच्या भाकरीबरोबर. हे पहा, इतपत पातळ आम्हाला भाकरीत कुस्करून खायचं आहे याच्यात रस्स्यामध्ये, छान लागते बघा. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा. आता त्याला पाच ते सात मिनिटं आपण शिजून देणार आहोत. हे बघा, ती छान अशी उकळी आलेली आहे. अजून दोन तीन मिनिटं शिजून देऊया. मस्त असा राजमाची रेसिपी तयार होणार आहे. आणि राजमामध्ये भरपूर असे प्रोटीन असतात, प्रोटीनची तर आपल्याला खूप जरुरी जरूरत असते, त्यासाठी अशी रेसिपी करून पहा. लहान मुलं पण खातील आवडीने, सर्वांना आवडेल भाकरीबरोबर खायला, भाताबरोबर खायला. तेच तेच प्रकार करण्यापेक्षा अशी थोडीशी वेगळी रेसिपी करून पहा ही. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंतर याला छान अशी तरी पण येणार, दोन तीन मिनटं शिजून देऊया. हे पहा, आपला राजमा तयार झालेला आहे. छान अशी तरी पण आलेली आहे आपल्या राजम्याला. पहा, राजम्याची रेसिपी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझे रोजचे सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळते. हे पहा, या पद्धतीने एकदा तुम्ही राजमा करून पहा. तुम्ही कांदा टोमॅटो घालून करताना त्याच्याऐवजी असं मी केली या पद्धतीने करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. छान अशी रेसिपीची तयार होते, छान अशी टेस्ट तयार होते.